तर लातूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सवात मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. या यात्रा महोत्सवाचा मध्यरात्री परंपरेप्रमाणे गवळी समाज बांधवांच्या वतीनं दुग्धाभिषेक करून आरंभ झाला. यानंतर दर्शनासाठी सुरुवात झाली. गवळी समाजाच्या वतीनं दूध इथे अर्पण करण्यात आलं, जलाभिषेक करण्यात आला आणि मध्यरात्रीपासूनच प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे भाविकांच्या लांबच लांब रांगा या अजूनही लागलेल्या आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर याच्या देवस्थानाच्या यात्रेला जे आहे ते आजपासून जे आहे ते सुरुवात झालेली आहे. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर जे आहे ते ही यात्रा जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आपण जर परंपरा जर पाहिले तर गवळी समाजाच्या वतीनं या दुधाभिषेक जे आहे ते श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानाच्या मूर्तीला जे आहे ते केला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणे भाविक भक्त जे आहे ते या सिद्धेश्वर देवस्थानाकडे जे आहे ते आता दर्शनासाठी जे आहे ते रांगा लावलेले आहेत. आपण जर पाहिलं या ठिकाणी या जी भक्त जे आहे ते मोठ्या संख्येने जे आहेत या ठिकाणी जे आहे ते रांगा लागल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतं. या ठिकाणी काही स्थापत्यकला आहे, त्या स्थापत्यकलेच्या माध्यमातून एकंदरीत आपल्याला जाणवतं की या ठिकाणचा जो इतिहास आहे या मंदिराला जे आहे दक्षिणातील संस्कृती जी आहे ते कुठेतरी जोडलेली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणचे जे काही विश्वस्त आहेत, मला सांगा काय काय इतिहास आहे या सर्व मंदिराचा आजचा?
200 वर्षापासून हे मंदिर बांधलेलं आहे. 12व्या शतकातलं रत्नेश्वराचं मंदिर आहे आणि 72वी या वर्षी 2025 ला गवळी समाजाच्या वतीनं अभिषेक करून यात्रा सुरू झालेली आहे. आणि यात्रेमध्ये सर्व जनतेने, सर्व पोलीस डिपार्टमेंट, नगरपालिका सर्वजण आपल्या सेवेसाठी कामाला लागलेले आहेत आणि यासाठी आपण या देवस्थानाची पूजेचा आनंद घ्यावा आणि देव दर्शनाला सर्व लातूरकरांनी यावे एवढं बोलून मी माझा ट्रस्टी म्हणून विनंती करतो.
गवळी समाजाला पहिला मान जो आहे तो दिला जातोय, काय त्याच्या मागची भूमिका आहे किंवा काय आख्यायिका आहे?
गवळी समाजाला महादेवाच्या वतीनं आज 72 वर्षापासून गवळी समाज लातूरचा जो आहे तो दुधाचा अभिषेक करूनच सुरुवात होते यात्रेला आणि त्यामुळे या ठिकाणी गवळी समाजाशिवाय यात्रा सुरू करत नाहीत आणि त्याप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी चालू केलेली आहे.
एकूण जर पाहिलं तर लातूरमधल्या सिद्धेश्वर रत्नेश्वर या ग्रामदैवताच्या यात्रेला जे आहे ते विधिवत पूजा करून जे आहे आता ती सुरुवात जी आहे ती आता झालेली आहे. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.